स्काॅलरशिप सराव प्रश्नपत्रिका संच क्रमांक 4, इयत्ता पाचवी व आठवी, विषय मराठी, घटक अलंकारिक शब्द. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, व्यासंगी या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, सखोल अभ्यास असणारा माणूस. 2, लेखनाची आवड असणारा माणूस. 3, वाचनाची आवड असणारा माणूस. 4, भरपूर ज्ञान ग्रहण करणारा माणूस. बरोबर उत्तर आहे भरपूर ज्ञान ग्रहण करणारा माणूस. प्रश्न दुसरा, पर्वणी या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, अतिशय दुर्मिळ योग. 2, अतिशय आनंददायी क्षण. 3, एक मनासारखी संधी. 4, एक पवित्र ठिकाण. बरोबर उत्तर आहे पर्याय 1, अतिशय दुर्मिळ योग. प्रश्न तिसरा, गळ्यातील ताईत या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, अगदी विश्वासातील व्यक्ती. 2, अतिशय आवडती वस्तू. 3, अतिशय आवडती व्यक्ती. 4, अतिशय जपून ठेवलेली वस्तू. बरोबर उत्तर आहे अतिशय आवडती व्यक्ती. प्रश्न चौथा, पांढरा कावळा या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, पांढऱ्या रंगाचा कावळा. 2, परदेशातील कावळा. 3, निसर्गात नसलेली वस्तू. 4, निसर्गातील चमत्कारिक वस्तू. बरोबर उत्तर आहे निसर्गात नसलेली वस्तू. प्रश्न पाचवा, मृगजळ या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, केवळ भास असणारे. 2, पाण्याच्या तळी मिळणारे. 3, दुर्मिळ ठिकाणी मिळणारे. 4, अगदी शेवटी मिळणारे. बरोबर उत्तर आहे पर्याय 1, केवळ भास असणारे. प्रश्न सहावा, संकुचित वृत्तीचा या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, बोके संन्याशी. 2, धोपटमार्गी. 3, मायेचा पूत. 4, कूप मंडूक.
बरोबर उत्तर आहे पर्याय 4, कूपमंडूक. प्रश्न सातवा, निरुपयोगी माणसाचा समूह या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, टोळ भैरव, 2, खोगीर भरती, 3, चरपट पंजरी, 4, शेंदाड शिपाई. बरोबर उत्तर आहे पर्याय 2, खोगीर भरती. प्रश्न आठवा, कामात नासाडी करणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणून संबोधले जाते. पर्याय 1, दरोडेखोर, 2, टवाळखोर, 3, टोळभैरव, 4, दंगलखोर. बरोबर उत्तर आहे पर्याय 3, टोळभैरव. प्रश्न नववा, अल्पकाळ टिकणारे या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय 1, स्वतःची सावली, 2, झाडाची सावली, 3, दुपारची सावली, 4, सकाळची सावली. बरोबर उत्तर आहे पर्याय 3, दुपारची सावली. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणता अलंकारिक शब्द नाही? पर्याय 1, कुंभकर्ण, 2, मंथरा, 3, बृहस्पती, 4, बिभीषण. बरोबर उत्तर आहे पर्याय 4, बिभीषण. प्रश्न 11वा, अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ याची चुकीची जोडी ओळखा. पर्याय 1, पाताळयंत्री, कपट करणारा माणूस, 2, अरण्यपंडित, मूर्ख माणूस, 3, चाणक्य, तापट माणूस, 4, मायेचा पूत, पराक्रमी माणूस. बरोबर उत्तर आहे चाणक्य, तापट माणूस. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.